मित्रांनो, आज आपण काही खास तारखांबद्दल बोलणार आहोत. ज्या तारखांना जन्म झाला तर अंकशास्त्रानुसार व्यक्ती या जराशा Hatti, एककल्ली, कोणाचंही न ऐकणाऱ्या अशा असतात. कोणत्या आहेत त्या जन्मतारखा आणि त्यांच्या Hatti स्वभावावर उपाय काय करायचा, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, ankshastra सांगतं की काही ग्रहांची ऊर्जा व्यक्तीला आत्मकेंद्री, स्वतंत्र विचारांची किंवा Hatti बनवते. विशेषतः सूर्य, राहू, शनी या तीन ग्रहांच्या प्रभावाखाली जे लोक जन्मलेले असतात ते स्वतःचे मत ठामपणे मांडतात आणि त्यावर अडूनही बसतात. कधीकधी ही लोक आडमुठी किंवा Hatti सुद्धा वाटतात. या लोकांना एखादी गोष्ट का करायची आहे हे समजून सांगितल्यास ते समजून घेण्याची शक्यता असते, पण त्यांना आदेश देणं किंवा त्यांच्यावर जबरदस्ती करणं त्यांना अजिबात आवडत नाही. पण कधी कधी Hatti स्वभाव त्रासदायक होऊन बसतो. मग या Hatti स्वभावावर उपाय काय ते व्हिडिओच्या शेवटी बघू, पण आधी त्या तारखांबद्दल बोलू ज्या तारखांना जन्मलेल्या व्यक्ती या Hatti असू शकतात. मित्रांनो, मगाशी म्हटलं तसं सूर्य, राहू आणि शनी यांच्या अंमलाखाली ज्या जन्मतारखा येतात त्या तारखांना जन्मलेल्या व्यक्ती या Hatti असतात. मग आपण एक एक करून जाणून घेऊ. सूर्याचा प्रभाव कोणत्या तारखेंवर असतो, राहूचा कोणत्या तारखेंवर आणि शनीचा कोणत्या तारखेवर. सगळ्यात आधी बोलूया सूर्याबद्दल. मूलांक एकचा स्वामी सूर्य आहे. अर्थात कोणत्याही महिन्याच्या एक, दहा किंवा एकोणीस आणि अठ्ठावीस या तारखांना जर जन्म असेल तर मूलांक असतो एक आणि एक मूलांकाचा स्वामी आहे सूर्य. या व्यक्ती जरा Hatti बघायला मिळतात. स्वकर्तृत्वावर यांचा विश्वास असतो आणि स्वकर्तृत्वावर या चांगलं यश मिळवतात हेही तितकंच खरं आहे, पण स्वभावही Hatti असतो. हे लोक जन्मजातच नेतृत्व गुण घेऊन आलेले असतात. स्वतःच्या मतावर ठाम राहणारे, थोडेसे आत्मकेंद्री, ठामपणे निर्णय घेणारे असे असतात. कधी कधी स्वभाव Hatti वाटतो, अहंकारी वाटतो, स्वतःच्या निर्णयांवर अतिविश्वास आहे असंही वाटतं. दुसऱ्याचं फारसं ऐकून घेत नाहीत हेही तितकंच खरं. पण यांच्या स्वभावाची सकारात्मक बाजूसुद्धा असते, तो म्हणजे यांचा दांडगा आत्मविश्वास, दृढ निश्चय, नेतृत्वगुण. फक्त अहंकार आणि थोडासा हट्टीपणा यांनी कमी केला तर यांच्यासारखं यश दुसरं कोणीच मिळवत नाही. पण यांना एक सल्ला आहे की समोरच्याचं सुद्धा ऐकून घेचा. समोरच्याचं ऐकून घेतल्याने समोरच्याची बाजू कळते आणि निर्णय घेणं सोपं होतं. आणि नुसतंच निर्णय घेणं सोपं होतं असं नाही, तर घेतलेल्या निर्णयांवर पस्तावा करायची वेळ येत नाही. आता बघूया राहूच्या अंमलाखाली येणाऱ्या जन्मतारखा. मूलांक चारवर राहूचा अंमल असतो आणि चार या मूलांकामध्ये कोणत्या जन्मतारखा येतात तर कोणत्याही महिन्याची चार, तेरा, बावीस आणि एकतीस या तारखा मूलांक चारमध्ये येतात आणि यांचा स्वामी असतो राहू. राहू यांचा स्वामी असल्यामुळेच हे यांच्या मतांना चिटकून बसणारे, आग्रही असतात. हे लोक परंपरेच्या बाहेर जाणारे, वेगळे विचार करणारे असतात. कोणत्याही चौकटीत बसायला यांना आवडत नाही.
स्वभाव बंडखोर, Hatti, नवीन गोष्टी करून दाखवण्याची हौस असते, ही चांगली गोष्ट आहे, पण परंपरांना छेद देणारा स्वभाव असतो जो बऱ्याचदा घरच्या मोठ्यांना दुखावणारा ठरू शकतो. सकारात्मक बाजू जर यांची पाहिली तर नाविन्य, प्रत्येक गोष्टीत नाविन्य शोधतात, प्रयोगशीलता असते आणि धाडसी स्वभाव असतो, या गोष्टी चांगल्या आहेत. पण नकारात्मक बाजू म्हटली तर एककल्ली वृत्ती, Hatti स्वभाव आणि समाजाच्या विरुद्ध जाणारी प्रवृत्ती, त्यामुळे काहीसा त्रास यांना होऊ शकतो किंवा यांच्या आजूबाजूच्यांना होऊ शकतो. आता वळूया शनिग्रहाकडे. शनिग्रहाचा अंमल असतो मूलांक आठवर. मूलांक आठमध्ये तीन जन्मतारखा येतात. कोणत्याही महिन्याची आठ तारीख, कोणत्याही महिन्याची सतरा तारीख आणि कोणत्याही महिन्याची सव्वीस तारीख. या तीनपैकी जर तुमचा जन्म असेल तर तुमचा मूलांक आहे आठ आणि आठ या मूलांकाचा स्वामी आहे शनिग्रह. हे लोक अत्यंत कठोर असतात, नियमाप्रमाणे चालणारे असतात आणि त्यामुळेच त्यांच्या निर्णयावर ठाम असतात. एकदा काही ठरवलं की कोणतीही अडचण येऊ द्यामध्ये ते त्यांचं कार्य पूर्ण केल्याशिवाय राहत नाही. यांचा स्वभाव खरं तर Hatti म्हणण्यापेक्षा जिद्दी म्हणू शकतो. गंभीर असतो. बदलांना स्वीकारणं यांना जरा त्रासदायक होऊन जातं. सकारात्मक बाजू म्हणजे यांच्यात संयम असतो, शिस्त असते आणि कठोर परिश्रम करण्याची तयारी असते. पण मनातल्या गोष्टी शेअर न करणं आणि मनामध्ये असणारी कठोरता किंवा हट्टीपणा थोडासा, या गोष्टी मात्र यांची नकारात्मक बाजू असते. या गोष्टींवर थोडीशी मात केली तर ही लोकंसुद्धा भरपूर यश मिळवताना दिसतात. आता जर तुमच्या घरामध्ये कोणी Hatti व्यक्ती असेल तर त्यावर उपाय काय करायचा? तर या Hatti व्यक्तींना ध्यानधारणा थोडीशी अर्थात मेडिटेशन करायला लावायचं, कारण त्यामुळे मनाचं संतुलन राखण्याची कला यांच्याकडे येते आणि मनशांतीचा यांना लाभ होतो. मन शांत झालं की आपोआपच प्रत्येक परिस्थितीमध्ये शांत राहून विचार केला जातो. योग अभ्यासाने आत्मसंयमासाठी मदत होते. ज्योतिषशास्त्राचे सुद्धा काही उपाय आहेत. तुम्ही ज्योतिष तज्ज्ञांच्या मदतीने पत्रिका दाखवून ग्रहशांती असेल तर ती करून घेऊ शकता. काही रत्न आहेत जी ज्योतिष तज्ज्ञांच्या मदतीने तुम्ही वापरू शकता. सगळ्यात महत्त्वाचं साधा सोपा उपाय म्हणजे संवाद यांच्याशी घरातल्या लोकांनी वाढवायला हवा. Hatti लोकांशी चर्चा करताना बाकीच्यांनी सुद्धा संयमाने संवाद साधायला हवा. त्यांच्या मतांचा आदर करत त्यांना आपला मुद्दा समजून सांगायला हवा. ते हट्टीपणा करतायत म्हणून आपण डबल हट्टीपणा करायचा आणि घरातलं वातावरण अशांत करायचं हा त्यावर उपाय नाही. हट्टीपणा हा नकारात्मक नाही. योग्य मार्गदर्शन आणि दिशा मिळाल्यास ही लोकं इतिहास घडवू शकतात. यांचा दृढ निश्चय, आत्मविश्वास आणि हट्ट हे गुण योग्य पद्धतीने वापरल्यास मोठं यश ही लोकं मिळवू शकतात.
आत्तापर्यंत झालेल्या मोठमोठ्या क्रांती या हट्टीपणा, बंडखोरी आणि दृढनिश्चय यातूनच घडलेल्या आहेत. फक्त या गोष्टीला योग्य वळण लागायला हवं. मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, ankshastra यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, ankshastra, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.